वडिलांसारखी माया नसते कुणाला, संतोषरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.
तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज स्पेशली फ्रेंड्सनी इथं हळदी कुंकवाचा स्पेशल कार्यक्रम ठेवलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा फ्रेंडशिपचा ग्रुप लाखात एक नव्हे तर करोडामध्ये एक आहे. सर्वच महिलांना हळदी कुंकवाच्या वेळेस पडलेला प्रश्न, त्याच्याशी निगडीत आपण एक उखाणा घेणार आहोत आणि त्या उखाणापासूनच आपल्या ह्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आली आली मकर संक्रांत, संक्रांतीचा सण, सुवासिनी येता घरी साडी मी कोणती नेसू? जॉर्जेट नको, प्रिंटेड नको, साडी हवी जरतारी, ज्यात शोभून दिसे मी कुलवंत स्त्री खरी. म्हटलं जिजामाता नेसावी, पण वय दिसेल का जास्त? कलमकारी साडी माझ्यावर शोभून दिसते का मस्त? खणाच्या साडीचा तर आता ट्रेंडच नवा आला. खादीची साडी नेसावी तर जमाना झाला. मग वाटलं पदरावर मोर हवा नाचरा, बनारसी नेसावी तर जपूनच जरा वावरा. कांचीपुरम साडीचे बुट्टे दिसतात उठून, कडवाळ सिल्कच्या काठावर मन पडले अडकून. खादीची साडी नेसावी तर हळदी कुंकवासाठी साधी वाटेल, जूट साडीला आधी कडक इस्त्री करावी लागेल. ब्रॉकेटची साडी नेसली तर मीच उठून दिसेल. काय बाई करावे, साडीच नाही माझ्याकडे, हळदी कुंकवाची वेळ झाली तरी सुटले नाही कोडे. मग केली तक्रार संतोषरावांकडे, अहो मला साडीच नाही, नवी आणूया का गडे? मग मात्र स्वारीने कपाळावर मारला हात, साड्याने भरलेलं कपाट पाहून झाले एकदम अवाक.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते आशा लक्ष द्या सारे. आटपाडी सासर पंढरपूर माहेर, गावात घर घरासमोर अंगण, अंगणात मोठे प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी. संतोषरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
छान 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 छान, वा वा.
चांदीच्या ताटात पैठणीचा खण, तुकारामांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा सण.
मी घेऊ का? मी घेऊ?
घ्या, घ्या, घ्या.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, दिलीपराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
सुखाच्या सुखाच्या संसारात प्रेमाचे बांधते तोरण, ज्ञानेश्वरांचे नाव घेते आज संक्रांतीचे आहे कारण.
वा वा, छान छान छान.
देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, नितीन रावाचं नाव घ्यायला मला नाही बदललं, मी काहीतरी जोडलं.
<laughs>
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, बाळासाहेबांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा, छान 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 छान.
काय हा.
संध्याकाळच्या वेळी उमरली कळी आणि रवींद्ररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा, छान छान छान.
ए, मी दिसते ना?
मोठं तुला येते ना ग, तुझं मोठं घे की, तिचं खूप लांब म्हणजे येते तिला.
माझं
सुरू आहे ना. खोल्यात खोल्या पाच, मधल्या खोल्यात खाट, खाटावर गादी, गादीवर उसुशी, उसुशी चरवी चरवीत पेला, पेल्यात घड्या, घड्यात वरले एक. नाव घेते मारुती मेटकऱ्यांची लेक, नाव घेते काची तुकाराम कोळकरांची भाची, नाव घेते चैन पांडुरंग मेटकऱ्यांची बहीण, नाव घेते काने तुकारामांची राणी.
कविता घ्या एक लांबडा आता.
मला येत अजून घेऊ का एक? अजून एक घेऊ का? ए, अजून एक घे का माझं नाव?
म्हणा म्हणा.
One mother one sister, Dilip is my mister.
छान पण
काय झालं? Woollen coat golden ring, Dilip is my dear king.
भारी.
गुलाबाचं फूल चाफ्याची कळी, राजेंद्र साहेबांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
सोपं झालं.
सडा संमार्जनाबरोबर तुळशीला घालावे पाणी, अमृतरावांचं नाव घेते जमल्या साऱ्या संक्रांती दिवशी सुहासिनी.
वाव, मस्त मस्त मस्त. हं. हा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सागररावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
फुल चाफ्याची कळी, तुकारामांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
कृष्ण म्हणतो हास, राजेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
उभी होते मळ्यात, उभी होते मळ्यात, नजर गेली खळ्यात, युवराजांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात.
हळद लावते किंचित, भरतरावांसारखे पती मिळाले पूर्वजन्म संचित.
कुठलंही घ्या. ऐका ऐका. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, संतोषरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.
अरे वा, छान छान. सिद्धनाथ टाकेला पिक्चर लागला हाती मेरे साथी, बाळासाहेब मिळाले पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मस्त.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रणजितरावांचं नाव घेते सौरवांचा मान राखून.
नीलवर्णी आकाशात चंद्र दिसतो साजरा, दादासाहेबांच्या जीवावर ते सौभाग्याचा गजरा.
आटपाडी शहरामध्ये नवीन निघाली रिक्षा, अशोकरावांच्या नावावर हळदी कुंकाची मागते भिक्षा.
माणसात असावे माणुसकी, नसावा अहंकार, हेच माझे सौभाग्य अलंकार.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, अभिजितरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
संक्रांतीला असतो तिळगुळाचा वाण, शांतीप्रसादामुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
छान.
हो.
हळदी कुंकू फक्त नावालाच असते.
खरं तर साडी.
थोडीशी माझी